इंसान को जीने के लिए कुछ मूलभूत आवश्यकताएं होती है, रोटी, कपड़ा और मकान, साथ ही स्वास्थ्य और शिक्षा. अलीकडेच भारताने ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये जे स्थान मिळवलेलं आहे ते अतिशय चिंताजनक आहे. असं म्हणतात की जिस देश का बचपन भूखा हो उस देश की जवानी कैसी हो. कोणत्याही देशाचं भवितव्य हे त्या देशातल्या तरुण पिढीवरती अवलंबून असतं. नमस्कार, Dnyanjyoti Education Nagpur मध्ये तुमचं स्वागत आहे. नुकताच प्रकाशित झालेला global hunger index आणि या ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये भारताचं असलेलं 105व्या क्रमांकावरचं स्थान हे निश्चितच चिंताजनक आहे. काय कारणं आहेत भारतामध्ये वाढत जाणाऱ्या गरिबीची आणि भारतातील एकंदरीतच गरिबीची स्थिती काय आहे, या मुद्द्यांवरती धावता आढावा आपण घेणार आहोत. भारतातील 80 कोटी जनतेला मोफत अन्न देण्याची योजना सरकारकडनं राबवली जाते, तरीसुद्धा या देशामध्ये गरिबीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत जात आहे. नेमकं या गरिबीचं कारण काय आहे, प्रामुख्याने या गोष्टीचा आपल्याला विचार इथं करावा लागणार आहे. नुकताच प्रकाशित झालेला Global Hunger Index 2024 यामध्ये 127 देशामध्ये भारताचं स्थान आहे 105व्या क्रमांकाचं आणि विशेष म्हणजे 2023मध्ये भारताचं असलेलं 111व्या क्रमांकावरचं स्थान, 2022मध्ये 107व्या क्रमांकाचं स्थान, हे याच्या तुलनेमध्ये भारतात जरी किंचित सुधारणा झाली असली तरीसुद्धा 105व्या क्रमांकाचं स्थान हे भारताच्या दृष्टिकोनातून निश्चितच चिंतनीय आहे. कारण देशात वाढत जाणारं कुपोषणाचं प्रमाण आणि देशातील भुकेचं प्रमाण हे भारताच्या दृष्टिकोनातून अतिशय चिंतेचा विषय बनलेला आपल्याला दिसून येतो. Global Hunger Index ज्या निकषाच्या आधारे काढला जातो ते निकष, ते घटक प्रामुख्याने चार आहेत. त्यामध्ये अपुरे पोषण, बालकातील कुपोषण, बालकातील खुंटलेली वाढ आणि बाल मृत्यूदर या चार घटकांच्या आधारे Global Hunger Index काढला जात असतो. आणि Global Hunger Index जाहीर करणारी जी संस्था आहे ती संस्था Global Hunger Index 2006 पासून काढला जातो. त्याच्यामध्ये वेल्थ हंगर हेल्पे नावाची जी संघटना आहे, जी जर्मनीची, आणि International Food Policy Research Institute याला आपण इफ्री या नावाने ओळखतो, या दोघांकडनं काढला जात होता. 2007 पासून Global Hunger Index Concern Worldwide Ireland ही संस्था दरवर्षी काढत असते. या ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये भारताचं असलेलं स्थान आणि भारताची जी वाढत जाणारी गरिबी आणि भूकमरी आहे या संदर्भाने आपण विचार करत असताना याबाबतची माहिती संयुक्त राष्ट्राची अन्न आणि कृषी संस्था युनिसेफ या आरोग्य संघटनाकडून घेतली जात असते. Global Hunger Index जो असतो तो 0 ते 100 या पॉईंटमध्ये मोजला जात असतो आणि 0 आणि 100 या अनुक्रमे सर्वात सर्वोत्तम आणि सर्वात वाईट मानला जाणारा ग्लोबल हंगर इंडेक्स आहे. यामध्ये भारताच्या संदर्भाने आपण जेव्हा विचार करतो, नुकताच प्रकाशित झालेला 2024 global hunger index 127 देशामध्ये भारताचं स्थान आहे 105व्या क्रमांकाचं. आपला शेजारी देश असलेला नेपाळ याचं स्थान 69, बांगलादेश 84, पाकिस्तान 109 आणि श्रीलंका 56व्या क्रमांकावरती आहे. याचाच अर्थ असा होतो की आपल्या शेजारील देशामध्ये भूकमरी, गरिबीचं प्रमाण कमी होत असताना भारतामध्ये मात्र गरिबीचं वाढत जाणारं हे प्रमाण निश्चितच चिंतेचा विषय ठरताना आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीतच काय तर भारतामध्ये वाढत जाणाऱ्या या गरिबी आणि भूकमरीच्या प्रमाणाबद्दल काही टक्केवारीमध्ये आपण याचा विचार करूयात. भारतातील मुले कुपोषित आहेत त्याचं प्रमाण 13.7% आहे. म्हणजे कुपोषित मुलांचं प्रमाण भारतामध्ये 13.7% आहे आणि ही बाब निश्चितच भारतासाठी चिंतनीय आहे. भारतामध्ये 5 वर्षाखालील मुलांची वाढत कमी होत जाणारी उंची याचं प्रमाण आहे 35.5%. 5 वर्षाखालील मुलांचं वजन ज्याचं प्रमाण 18.7% मुलांमध्ये भारतामध्ये 5 वर्षाखालील मुलांचं घटत जाणारं वजन हा एक चिंतेचा विषय बनलेला आहे. आणि आपण जर 5 वर्षाखालील मुलांचा मृत्यूदर जर पाहिला तर तो आहे 2.9%. जगात सर्वाधिक कुपोषित मुले भारतामध्ये. एकंदरीतच हा विषय अतिशय चिंतेचा झालेला आपल्याला दिसून येतो. जगामध्ये असलेल्या वेगवेगळ्या देशामधील कुपोषित मुलांचं प्रमाण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सर्वाधिक कुपोषण आणि सर्वात कमी कुपोषण तुमच्या स्क्रीनवरती दिसत आहे. त्यामध्ये भारताचं असलेली समस्या म्हणजे 2024मध्ये 27.3 इतका भारताचा भूक निर्देशांक काढण्यात आलेला आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून 27.3 2024चा भारताचा भूक निर्देशांक हा महत्त्वाचा आहे. उपाययोजना काय करायला हव्यात याकरता आपण भारतीय सरकारकडनं वेगवेगळ्या योजना, वेगवेगळे अभियान राबवले जात आहेत, ज्यामध्ये मिड डे मील सारखी योजना भारत सरकारकडनं राबवली जाते. पोषण अभियानासारखं अभियान आपण राबवतोय, परंतु या अभियानातनं सुद्धा किंवा अशा अभियानांची जनजागृती, त्या अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणी करत असताना सुद्धा आपल्याकडे भूकबरी वाढत जात आहे. ही समस्या निश्चितच भारताच्या दृष्टिकोनातून अतिशय चिंतनीय बनलेली आहे. भारताची खरी प्रगती केवळ GDPने होणार नाही, तर देशातल्या शेवटच्या टप्प्यावरच्या माणसाच्या ताटात अन्न असेल तेव्हाच भुकेने त्रस्त असलेला विकसनशील देश विकसित देश बनू शकतो. म्हणून भारतामध्ये वाढत जाणाऱ्या या भूकमरीवरती, भूकबळीवरती आणि गरिबीवरती निश्चितच आपल्याला उपाययोजना करून यश मिळवावं लागेल, तरच भारत हा विकसित देश, एक शाश्वत देश आणि महासत्ता देश म्हणून जगाच्या समोर येईल. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.